हॅलो, हे पहा, ऑर्केस्ट्राचा सगळ्या माणसांना व्यवस्थितरित्या जाऊन द्या. आपली संस्कृती आहे ती आपण सगळ्यांनी जपायची आहे. हे बघा, दहीहंडी पथकाचे अध्यक्ष दीपक अण्णा देहारे आपला या ठिकाणी सन्मान होतोय.
या ठिकाणी
त्या पथकाचे जे अध्यक्ष आहेत दीपक अण्णा, आपल्याला शुभम भैया नवले पाटील मित्र परिवाराच्या वतीने स्टेजवरती आपला सन्मान होतोय. आपल्याला विनंती आहे आपण स्टेजवरती यायचंय आणि यानंतर हा कार्यक्रम संपलेला असेल. सगळ्या महिला भगिनींना विनंती आहे, तरुणांना विनंती आहे, महिला भगिनींना अगोदर जाऊन द्या. चार रस्ते आपल्याला बाहेर पडण्याचे, सगळ्यांनी शांत चित्तेने बाहेर पडा. किंवा महिला भगिनींना विनंती आहे, आपण थोडं पाच दहा मिनिटं थांबा, तरुणांना बाहेर जाऊन द्या आणि मग महिला भगिनी बाहेर पडतील.
या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले सर्व भाविक गोपाळकाला भक्त यांना नम्रतेची विनंती आहे की प्रथम महिला डाव्या बाजूने बाहेर पडू देत व तरुणांना विनंती आहे की जे स्टेजवरती आहेत, जे घरावरती चढलेत, त्यांनी कुठलीही हुल्लडबाजी न करता तात्काळ हे मैदान सोडायचं आहे. कार्यक्रम.